नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बारामती MIDC मार्केटमध्ये आलेलो आहोत. आता रात्री 7:30 वाजलेत ना, 7:30 वाजलेले आहेत. तर एक शेतकरी मला भेटलेले आहेत, तर त्यांनी आपलं LOM C STRONG हे प्रॉडक्ट वांग्यासाठी वापरलेलं आहे. तर त्यांनाच विचारू वांग्याच्या अगोदरची कंडिशन काय होती आणि आपलं लोमशी वापरल्यानंतर काय परिस्थिती झाली. ओळख करून द्या, तुमचं नाव सांगा.
सोमनाथ बाळासू कुंभार, मी राहणार पारवडी.
बर बर, काय काय परिस्थिती होती वांग्याच्या अगोदर?
वांग्याची 30ला अर्धा किलो आहे. वांग्याची परिस्थिती बिकट होती. 3 तोडं मी असे फेकून दिलेत.
3 तोडे फेकून दिले, सगळं किडकं निघायचं.
हा, किडकेच निघायचे. हा, किडकं निघायचे सगळे.
बर, 100%?
एक 100% 2 किलो सुद्धा गावत नव्हतं मला वांग.
अरे बापरे. बर.
आणि नंतर मला एक जणांनी सांगितलं असंच,
हां, एक जणांनी माझा नंबर दिला की LOM C STRONG यांच्याकडे मिळेल, तुम्ही सकाळ सकाळच आला माझ्याकडं, आहे का नाही, दुकान उघडायलाच, बरोबर.
लोन, हा नंबर बी दिला. हा, हो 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 हो, 30ला अर्धा किलो.
बर, म्हणजे किडीने बेजार झालं काय?
हा, किडीने बेजार. आता किडीचं प्रमाण कमी आहे.
बर,
कमी म्हणजे 30ला अर्धा.
15 रुपयाची पावशेर वांगी द्या तोपर्यंत ह्यांना बोलत राहतो मी. हां,
आणि नंतर ही मारल्यानंतर कमी किड झाली, कमी झाली किड.
पूर्ण कमी झाली.
हा, पूर्ण म्हणजे थोडी कमी पहिली होती जास्त, आता जी एवढी जास्त नाही, म्हणजे हा 70-80% कमी झाली.
हां, जवळजवळ 70-80% कमी झालं. बर बर बर,
30ला अर्धा.
खिडकी नाहीत ना?
खिडकी नाही.
त्याच्याच व्हिडिओ चाललाय, खिडकी नाहीत म्हणूनच व्हिडिओ त्याचाच चाललाय, खिडकी नाहीत म्हणून, कारण
<laughs>
खिडकी निघाल्यावर काय करायचं? व्हिडिओ
खिडकी निघालेले ह्यांनी गेल्या वेळेस सगळी फेकून दिली होती.
त्यांच्याकडूनच औषधं घेतोय आम्ही.
ह्यांच्याकडून औषध आहेत का?
बर, हां,
हा, जैविकची औषध आहेत.
बर, आता काय परिस्थिती मग, किती तोडे झाले औषध वापरल्यावर?
आता ते जेव्हा माझे आता जरी वांग्याला मी तरी 3च लाईनी तोडल्यात, 4 कॅरेट माल गावलाय मला, अजून लय आहेत.
बर
अजून 5-6 कॅरेट वांग निघन.
बर,
वांगी कसा?
आणि मी आल्यापासून तर वांग्याला गिरायकच जोरात लागलं इथं, तर
नाही, दिसायला गोड दिसते तर दिसायला.
दिसायला चांगलं दिसतंय.
अर्धा होय, मी म्हटलं पावशेर आहे, टाका.
हॅलो दादा, वांगी कसा?
30ला अर्धा किलो.
ऑर्गेनिक है शेठ जी, यही से इसी के लिए तो मुलाकात चालू है, फिर ले लो.
तुम्ही देता का औषध?
मग आता रिझल्ट ओके म्हणायचं, काय प्रॉब्लेम?
रिझल्ट ओके, काय प्रॉब्लेम नाही.
शेतकऱ्यांना काय सांगताय दुसऱ्या?
रिझल्ट शेतकऱ्यांना सांगा चांगलं आहे.
बर का, काय परिस्थिती आहे दर म्हणजे गरीब लोकांचं खाद्य आहे हे.
हा,
आठवड्यातनं 2-3 वेळा वांग खातो माणूस, परंतु त्याला प्रचंड औषधं पण मारावी लागतात आणि औषधं केमिकलची असतात सगळे. आणि आता परिस्थिती अशी आहे, प्रत्येक गावात 4-8 दिवसाला एक कॅन्सरचा माणूस निघतोय.
किती
मग त्याला जर तुम्हाला कंट्रोल करायचं असेल तर ऑर्गेनिक वापरणं गरजेचं आहे.
एक जास्त घे, चला
तेच म्हणते, काढताय कशाला?
ह्यांनी ऑर्गेनिक वापरलेलं आहे.
काढ तो.
ऑर्गॅनिक काही औषधच मारतोय आपण,
हा? काय काय?
चांगले.
केमिकल मारतच नाही.
100% रिझल्ट ऑर्गॅनिक आहे ही. त्याला केमिकल वापरलेलं नाही म्हणून तर मी मुलाखत कशासाठी घेतो यांची.
केमिकल नाही मारत. 30ला अर्धा.
बघा, तुमच्या औषधामुळे गिऱ्हाईक लय आले.
हो, बरं, रिझल्ट वरती समाधान आहे का?
हा, ओके, समाधान आहे, काहीच अडचण नाही, 100%.
100%? आता परत वापरायचं का नाही मग?
आता वापरायचंय ना.
वापरायचं ना?
हा.
बरं बरं, चालतंय. शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे बाकीच्या.
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे सगळ्यांनी.
बरं, रेटमध्ये कसं काय तुमचं?
रेट मध्ये एक नंबर आहे सगळ्यां, स्वस्त आहे.
औषध स्वस्त आहे का महाग आहे? स्वस्त आहे ना? बरं बरं, ओके, thank you.